पुढे जाऊयात आणि वर्धामध्ये उद्या 1997 केंद्रांवर मतदान होत आहे आणि पोलिंग पथक मतदान आता केंद्रांवर रवाना झालंय. मतदानासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पंकज गादगे यांनी. पाहूयात.
वर्धा लोकसभेची निवडणूक उद्या 26 तारखेला पार पडणार आहे. यासाठी व्हीव्हीएम तसेच व्हीव्हीपॅट घेऊन वर्धेच्या GS कॉलेजमधून कर्मचारी व अधिकारी हे विविध मतदान केंद्रावर जाणार आहे. 1997 मतदार केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. या प्रक्रिया पार पडण्यासाठी 355 वाहने उपलब्ध करण्यात आली आहे. या 355 वाहनाने तसेच 6049 पोलीस कर्मचाऱ्यांचा चोख बंदोबस्त येथे असणार आहे. सोबतच 24,871 नवमतदार या मतदान प्रक्रियेमध्ये पहिल्यांदाच मतदान करणार आहे. एकूण 24 उमेदवार रिंगणात असून कशा प्रकारे ही मतदान प्रक्रिया पार पडते, पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे, अधिकाऱ्यांचे लक्ष ठेवून आहे आणि आता कशा प्रकारे हे मतदान पार पडते हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंकज गादगे, pudhari news, Wardha.